बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यावर शरद पवार यांनी जोरदार हल्ला चढवलाय. अमित शहा यांचं बोलणं अतिशय अतिटोकाचं असल्याचं शरद पवार यांनी म्हटलंय. इतकंच नाही तर ते कोल्हापूरला शिकले आहेत, मात्र त्यांचं बोलणं ऐकून हे काही कोल्हापूरचे संस्कार वाटत नाहीत असं देखील शरद पवार यांनी म्हटलंय. अमित शहा यांच्यावर टीका करताना त्यांच्यावरील संस्कारांचा उल्लेख पवार यांनी केलाय. ते कोल्हापूर इथं पत्रकारांशी बोलत होते. अमित शहा हे सातत्यानं जे काही बोलतात त्याची नोंद महाराष्ट्रातील विरोधी पक्षातील नेत्यांनी सातत्यानं घेतली आहे. अमित शहा आणि त्यांचा बोलण्याचा टोन हा अतिटोकाचा असल्याचं शरद पवार यांनी म्हटलंय. देशाच्या गृहमंत्र्यांनी अधिक तारतम्य ठेवून भाष्य करणं अपेक्षित असल्याचं शरद पवार म्हणाले. खरं म्हटलं तर हे काही कोल्हापूरचे संस्कार वाटत नाहीत. अमित शहा हे कोल्हापूरला शिकले की कुठे शिकले हे मला माहीत नसल्याचं शरद पवार यांनी म्हटलंय. या माध्यमातून अमित शहा यांच्यावर पवारांनी जोरदार हल्ला चढवला. उद्धव ठाकरे यांनी कालच्या मेळाव्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याबाबत मौन बाळगलं असल्याचं पाहायला मिळालं. यावर देखील पत्रकारांनी शरद पवार यांना प्रश्न विचारला होता. उद्धव ठाकरे हे पुन्हा एकदा भाजपसोबत जाणार असल्याच्या चर्चा सुरू आहेत, यात तथ्य वाटतं का असा प्रश्नही पवारांना विचारण्यात आला होता. मात्र मला तसं वाटत नसल्याचं शरद पवार यांनी म्हटलंय. यावेळी त्यांनी अमित शहा यांच्यावर देखील जोरदार टीका केली. उद्धव ठाकरे यांच्या पक्षातील काही नेते आणि पदाधिकारी हे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत जाणार असल्याचा दावा केला जातोय. यावर देखील शरद पवार यांनी भाष्य केलं. काही माणसं अशी आहेत की जे पक्ष आणि बाळासाहेब ठाकरे यांची विचारधारा अजिबात सोडणार नाहीत. ठाकरेंची नेते हे त्यांचा पक्ष सोडतील असं मला वाटत नसल्याचं देखील शरद पवार यांनी म्हटलंय. अभिनेता विकी कौशल आणि अभिनेत्री रश्मिका मंदाना यांची प्रमुख भूमिका असलेला छावा हा छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित चित्रपट लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. मात्र या चित्रपटामध्ये छत्रपती संभाजी महाराज आणि महाराणी येसुबाई यांना एकत्र नृत्य करताना दाखवलं आहे. या चित्रपटाचा ट्रेलर नुकताच प्रदर्शित झालाय. आता या ट्रेलरवरून वादंग उठण्याची शक्यता वर्तवली जाते. छावा संघटना तसंच मराठा क्रांती मोर्चाने या चित्रपटाला विरोध दर्शवलाय. तर माजी खासदार युवराज संभाजीराजे छत्रपती यांनी देखील यावर नाराजी व्यक्त करत आपली भूमिका मांडली आहे. छावा चित्रपटाबाबत माजी खासदार संभाजीराजे छत्रपती म्हणाले की, छावा या नावाने छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावर चित्रपट येतोय, ही आनंदाची बातमी आहे. हा चित्रपट तयार करणं हेच खूप मोठं धाडस आहे.
छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास यातून जगासमोर येईल. मात्र चित्रपटाचे दिग्दर्शक लक्ष्मण उतेकर हे मला येऊन भेटले होते. त्यांनी ट्रेलरची क्लिप मला दाखवली आहे, पण मी पूर्ण चित्रपट दाखवण्याची मागणी केली होती. माझ्यासोबत काही इतिहासकार यांना देखील पूर्ण चित्रपट दाखवण्याची मागणी माझी होती. त्यानंतर या चित्रपटात काही चूक असेल तर ते दुरुस्त करता येईल असं माझं मत होतं. मात्र इतिहासकारांना भेटण्यास त्यांनी स्वारस्य दाखवलं नसल्याचं संभाजीराजे यांनी म्हटलंय. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाकडून देण्यात आलेल्या भाडेवाढीच्या प्रस्तावाला मान्यता देण्यात आली आहे. त्यामुळे आजपासून एसटीची भाडेवाढ लागू झाल्याची माहिती राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी एका वृत्तवाहिनीशी बोलताना दिली आहे. या भाडेवाढीमुळे गोरगरीब प्रवाशांच्या खिशाला कात्री लागणार हे निश्चित झालंय. राज्य परिवहन प्राधिकरणाच्या नुकत्याच झालेल्या एका बैठकीत तिकिटात चौदा पूर्णांक पंच्याण्णव टक्केची दरवाढ करण्याच्या प्रस्तावाला मंजुरी मिळाली होती. त्यानंतर यासंबंधीची अधिकृत घोषणा लवकरच करण्यात येणार असल्याचं सांगण्यात येत होतं. त्यानुसार या दरवाढीच्या प्रस्तावाला मान्यता देण्यात आली आहे. रिक्षा आणि टॅक्सीच्या भाडेवाढीविषयी निर्णय झाला आहे, पण त्याविषयी अद्याप स्पष्टपणे सांगण्यात आलं नाही. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी सांगितलं की मंत्रालयात नुकतीच प्राधिकरणाची गुरुवारी बैठक पार पडली. त्यात लोकप्रतिनिधींचा सहभाग नसतो, केवळ गृह आणि अर्थ खात्याच्या प्रधान सचिवांचा यात समावेश असतो. या बैठकीत अनेक वर्षापासून प्रलंबित असणाऱ्या एस टी दरवाढीचा निर्णय हातावेगळा करण्यात आला. ही दरवाढ चौदा पूर्णांक पंच्याण्णव टक्के एवढी असेल. रिक्षा आणि टॅक्सी यांची दरवाढ ही एक फेब्रुवारीपासून लागू असेल. या प्रकरणी तीन रुपयांची दरवाढ करण्यात आली आहे. गत काही वर्षात डिझेल, सीएनजी, एसटीचे सुटे पार्ट आदी गोष्टींमध्ये प्रचंड दरवाढ झाली आहे. त्यामुळं दरवर्षी ही दरवाढ अपेक्षित असते, पण मागील तीन वर्षापासून ही दरवाढ झाली नव्हती, अशी पुस्तीही सरनाईक यांनी यावेळी या दरवाढीचं समर्थन करताना जोडली. आमच्यातील सर्व गाळ गेलेला आहे, मात्र जे राहिले आहेत ते राहणारच असल्याचा दावा उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केलाय. ज्यांनी पक्षाशी बेईमानी केली ते गेलेले आहेत, त्यामुळे आता आमचे कोणीही जाणार नाही. अनेक संकट पचवून ते आमच्यासोबत राहिलेले आहेत. ते बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांबरोबर आहेत. मात्र शिंदे यांचा विचार वेगळा असू शकतो. त्यांनी पैसा फेको तमाशा देखो ही नवीन विचारधारा या महाराष्ट्रात आणली आहे, मात्र ती विचारधारा बाळासाहेबांची नाही असं देखील राऊत यांनी म्हटलंय. जो महाराष्ट्राच्या मुळावर येईल त्याला आम्ही उखडून फेकून देऊ, त्याला थोडा वेळ लागू शकतो, मात्र आम्ही त्यांना उखडल्याशिवाय राहणार नसल्याचं राऊत यांनी म्हटलंय. अमित शहा आणि नरेंद्र मोदी यांची लाचारी करणं म्हणजे इतिहास काळात मुजरा करण्यासारखं असल्याची टीका संजय राऊत यांनी केली आहे. त्यांना कधीच प्रतिष्ठा मिळणार नाही असा इशारा देखील त्यांनी दिला. आम्ही तुमच्यासारखी लाचारी स्वीकारली नसल्याचं संजय राऊत यांनी म्हटलंय.
महाराष्ट्राला तिसरा उपमुख्यमंत्री लवकरच मिळणार असल्याचा दावा संजय राऊत यांनी केलाय. तो एकनाथ शिंदे यांच्याच पक्षातील असेल असा दावा देखील संजय राऊत यांनी केलाय. एकनाथ शिंदे ईडी आणि सीबीआय यांच्या भीतीने पळाले आहेत. अशा लाचारीला शिवसेना प्रमुख हे वेशाचे राजकारण म्हणायचे, अशा शब्दात संजय राऊत यांनी एकनाथ शिंदे यांच्यावर टीका केली आहे. शिंदे कधी पुस्तकच काय तर साधे वर्तमानपत्र देखील वाचत नसल्याचं संजय राऊत यांनी म्हटलंय. बापू आंधळे हत्या प्रकरणी शरद पवार गटाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी एक ट्विट केलंय. यामध्ये त्यांनी जखमी अवस्थेत महादेव गीतेंनी तयार केलेला व्हिडिओ पोस्ट केलाय. दरम्यान महादेव गीतेंच्या व्हिडिओमध्ये ते म्हणतायत की बापू आंधळे मला मारण्यासाठी पंधरा ते सोळा जण घेऊन आले होते. माझ्यावर हल्ला केल्यानंतर ते म्हणाले, वाल्मिक अण्णांनी सांगितलं ते लक्षात ठेवा आणि बापू आंधळेंवर गोळीबार केला, यात त्यांचा मृत्यू झाला. जितेंद्र आव्हाडांच्या ट्विटमध्ये म्हटलंय की एकोणतीस जून दोन हजार चोवीस रोजी महादेव गीते यांच्यावर झालेला हल्ला हा वाल्मिक कराड यांच्या इशाऱ्यावर झाला होता. त्यांनी अंबाजोगाई येथील वैद्यकीय महाविद्यालयातील महादेव गीते यांच्या उपचाराचा एक व्हिडिओ शेअर केला. या पोस्टमधील व्हिडिओमुळे प्रकरणाचा तपास पुन्हा सुरू होण्याची शक्यता आहे. जितेंद्र आव्हाड यांनी केलेल्या ट्विटमध्ये महादेव गीते म्हणाले की माझ्या घरी शिनगारे अंधरेसह एक जण आला. तू वाल्मिक अण्णांचे काम का करत नाही असा सवाल करत तुला मारायला सांगितलं आहे. मी त्यांच्या पाया पडलो आणि त्यांना तिथून पाठवून दिलं. पण जाताना त्यांनी मला धमकी दिली की आज संध्याकाळी आम्ही तुला ठार मारणार आहोत. तुझा बाप बबन गीते याला पण गुंतवायची तयारी झाली आहे आणि निघून गेले. त्यानंतर थोड्याच वेळात पंधरा ते सोळा जणांनी माझ्या घरावर दगडफेक केली आणि माझी गाडी देखील फोडली. बापू आंधळे ओळखीच्या असल्याने मी बाहेर आलो आणि त्यांनी मला मारायला सुरुवात केली. तर त्याने मला सांगितलं की वाल्मिक बाबूराव कराड याने तुला जिवे मारण्याचं सांगितलंय. यावेळी त्यांनी माझ्यावर गोळीबार केला. यात मला तीन गोळ्या लागल्या. यातच वाल्मिक अण्णांनी सांगितलेलं लक्षात ठेवा असं एकमेकांना म्हणत बापू आंधळेला या लोकांनी गोळ्या घातल्या आणि त्यात त्याचा मृत्यू झाला आणि त्याच्यासोबतचे सर्वजण फरार झाले. माझ्याकडे त्यावेळी काहीच हत्यार नव्हतं. माझ्यासह कुटुंबियांना जर काही झालं तर त्याला वाल्मिक कराड जबाबदार राहील. हे सर्व घडत असताना बबन गीते हे माझ्या घराजवळ नव्हते. त्यांचा या घटनेशी काहीही संबंध नाही. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे ज्येष्ठ नेते भैयाजी जोशी म्हणाले की अहिंसेच्या विचाराचं रक्षण करणं महत्त्वाचं आहे. ते म्हणाले, पांडवांनी अधर्म संपवण्यासाठी युद्धाचे नियम बाजूला ठेवले होते. धर्म आणि अधर्म यातील हा भेदभाव जो आपल्याला शिकवतो तो धर्म आहे. त्यात अहिंसेचं तत्व आहे. पण अहिंसेचं रक्षण करण्यासाठी कधी कधी आपल्याला हिंसेचाही आधार घ्यावा लागतो. अन्यथा हिंसेचे तत्व कसं जपलं जाणार? आपल्या महापुरुषांनीही यासाठी मार्गदर्शन केले. भैयाजी जोशी अहमदाबादमध्ये हिंदू आध्यात्मिक सेवा मेळ्याच्या उद्घाटन समारंभात बोलत होते. ते म्हणाले, हिंदू नेहमीच त्यांच्या धर्माच्या रक्षणासाठी कटिबद्ध असतात. आपल्या धर्माचं रक्षण करण्यासाठी आपण ज्या गोष्टी इतरांना अधर्मी म्हणतात त्या गोष्टी कराव्या लागतात.
आपल्या पूर्वजांनी असं कार्य केलं होतं. या कार्यक्रमाला गृहमंत्री अमित शहा देखील उपस्थित होते. जोशी म्हणाले की भारतातील जनतेला शांततेच्या मार्गावर सर्वांना बरोबर घेऊन जावं लागेल, कारण सर्वांना सोबत घेऊन जो सक्षम आहे तोच शांतता प्रस्थापित करू शकतो. ते म्हणाले की कोणताही धर्म इतरांना त्यांच्या धर्माचं पालन करू देत नसेल तर कुठेही शांतता राहणार नाही. ते म्हणाले, भारताशिवाय इतर देशांना सोबत घेण्यास सक्षम असा कोणताही देश नाही. वसुधैव कुटुंबकम हे आपलं अध्यात्मविषयीचे विचार आहेत. संपूर्ण जगाला एक कुटुंब मानलं तर कुठेही संघर्ष होणार नाही. वक्फ विधेयक दोन हजार चोवीस वर संयुक्त संसदीय समितीची बैठक दिल्लीत सुरू आहे. सकाळी अकरा वाजल्यानंतर गोंधळ सुरू झाला. मसुद्यात प्रस्तावित केलेल्या बदलांवर संशोधन करण्यासाठी पुरेसा वेळ दिला जात नसल्याचा दावा विरोधी सदस्यांनी केला. जगदंबिका पाल यांच्या अध्यक्षतेखालील वक्फ दुरुस्ती विधेयकावरील संयुक्त समिती काश्मीरचे धार्मिक प्रमुख मिरवाईज उमर फारुख यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळाचे मत ऐकलं. मिरवाईज यांना बोलण्यापूर्वी समिती सदस्यांमध्ये वाद झाला. दिल्लीच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून वक्फ दुरुस्ती विधेयकाचा अहवाल लवकरात लवकर संसदेत मांडण्याचा भाजप आग्रह धरत असल्याचा आरोप विरोधकांनी केला. वादावादी आणि गदारोळामुळे सभेचं कामकाज काही काळासाठी तहकूब करावं लागलं. यानंतर दहा विरोधी खासदारांना सभेतून दिवसभरासाठी निलंबित करण्यात आलं. लखनौमध्ये झालेल्या बैठकीनंतर अध्यक्ष जगदंबिका पाल यांनी सांगितलं की जेपीसीची शेवटची बैठक चोवीस जानेवारीला होणार आहे. त्यानंतर एकतीस जानेवारी रोजी होणाऱ्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात हा अहवाल संसदेत मांडला जाईल. पाल म्हणाले, गेल्या सहा महिन्यात आम्ही एकट्या दिल्लीत चौतीस बैठका घेतल्या. जेपीसीत सर्व चर्चा चांगल्या वातावरणात झाल्या. मला आशा आहे की लोकांना आमच्या अहवालाचा फायदा होईल. श्रीलंकेने अदानी समूहासोबतचा वीज खरेदी करार संपवलाय. सरकारने मे दोन हजार चोवीस मध्ये अदानी विंड पॉवर कॉम्प्लेक्सकडूनही वीज खरेदी करण्याचा करार केला होता. कंपनी श्रीलंकेतील मन्नार आणि पुणेरी किनारपट्टी भागात चारशे चौऱ्याऐंशी मेगावॅट क्षमतेचे हे पवन ऊर्जा संकुल उभारणार आहे. श्रीलंका सरकारने या पॉवर कॉम्प्लेक्समधून वर्तमान मूल्य अंदाजे सात पूर्णांक बावीस रुपये प्रति किलोवॅट दराने वीज खरेदी करण्यासाठी करार केला होता. एएफपीने सूत्रांच्या अहवालाने हा करार रद्द झाल्याची माहिती दिली. वृत्तानुसार सरकारने वीज खरेदी करण्यास नकार दिलाय. प्रकल्प थांबलेला नाही. अध्यक्षा अनुरा कुमारा दिसानायके यांच्या प्रशासनाने समूह कंपन्यांच्या स्थानिक प्रकल्पांचा आढावा घेण्यासाठी एक समितीही स्थापन केली आहे. श्रीलंकेच्या अनेक कार्यकर्त्यांनी या प्रकल्पाला आव्हान दिलं होतं आणि असा युक्तिवाद केला होता की अनेक छोटे अक्षय ऊर्जा प्रकल्प अदानीच्या दोन तृतीयांश किमतीला वीज विकत आहेत. याशिवाय पर्यावरणाच्या चिंतेमुळे कंपनीविरुद्ध सुप्रीम कोर्टात एक वेगळा खटला सुरू आहे. अब्जावधी रुपयांची लाचखोरी आणि फसवणूक केल्याच्या आरोपाखाली अदानी समूहाचे अध्यक्ष गौतम अदानी यांना समन्स पाठवणं यूएस सिक्युरिटीज अँड कमिशनच्या अधिकारात नाही. काही मीडिया रिपोर्ट्समध्ये हा दावा करण्यात आलाय. त्यात म्हटलं आहे की समन्स योग्य राजनैतिक माध्यमातून पाठवावे लागतील.